नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आमच्या शिव आयुर्वेदालय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज शनिवार म्हणजे आपला प्रत्येक शनिवारी आणि रविवारी आरोग्यासंबंधीचा एक व्हिडिओ येत असतो. तर आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघण्याच्या पूर्वी माझ्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे आता उन्हाळा सुरू झालेला आहे, भरपूर चालू ऊन बाहेर गेल्याच्या नंतर पडत आहे. तर मग या उन्हाळ्यांच्या दिवसामध्ये आपल्या त्वचेच्या संरक्षणासाठी आपण काय केलं पाहिजे, तर या त्वचेच्या संरक्षणासाठी आपण काही महत्त्वाचे प्रोडक्ट्स आमच्या शिव आयुर्वेदालयकडून खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्याच्यापूर्वी आपण काही गोष्टी महत्त्वाच्या समजून घेणार आहोत की या उन्हांमुळे, या जास्त पडणाऱ्या प्रकाशामुळे, सूर्यांच्या किरणांमुळे आपल्या त्वचेवर नेमके कोणकोणते नुकसान होत असतात, तर हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. पहिलं नुकसान म्हणजे आपली त्वचा जास्त उन्हामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला जळजळ झाल्यासारखं जाणवतं. त्याच्यानंतर लाल त्वचा पडते, त्याचबरोबर आपल्या सुरकुत्या, आपल्याला माहिती आहे सुरकुत्या दिसतात उन्हामध्ये, त्याचबरोबर त्वचेचा रंग गडद होतो. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात घातक म्हणजे स्किनचा कॅन्सरसुद्धा आपल्याला जास्त उन्हामध्ये गेल्याच्या नंतर होऊ शकतो. त्याच्यानंतर कोरडेपणा, आपली त्वचा सातत्यानं कोरडी पडत असते उन्हामुळे, तर काही जणांची तेलकट पडत असते, दोन्ही भाग असतात. त्याच्यानंतर त्वचांच्या पेशींचं नुकसान होत असतं या उन्हाच्या किरणांमुळे. तर मग म्हणजे सूर्यप्रकाश हा आपल्या स्किनसाठी महत्त्वाचा आहे, परंतु हे उन्हाळ्यामध्ये जे तापमान जास्त वाढत असतं याच्यामुळे आपल्या त्वचेवर अनेक नुकसान होत असतात. तर मग हे नुकसान आपल्याला होऊ नये, आपली त्वचा चांगली राहावी, आपल्या त्वचेवर तेज राहावं, आपल्या चेहऱ्यावर तेज राहावं, याच्यासाठी आम्ही आमच्या शिव आयुर्वेदालयकडून दोन खास महत्त्वाचे प्रोडक्ट घेऊन आलेलो आहोत. पहिला प्रोडक्ट आहे एस पी एफ थर्टी आणि दुसरा आहे एस पी एफ पंचेचाळीस. ह्या दोन्ही sunscreem आहेत ज्या की आपण उन्हाळ्यामध्ये वापरू शकतो. याच्यामध्ये वयाची काही अट नाही, प्रत्येकाला ही स्क्रीम या दिवसाची वापरणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे कुणी पालक हा व्हिडिओ बघत असतील किंवा काही मुलं व्हिडिओ बघत असतील, जे मुलं खेळायला जातात, जे उन्हामध्ये प्र-, खेळायला जातात, क्रिकेट खेळतात, वेगवेगळे खेळ खेळतात, त्यांच्यासाठी विशेष करून ही स्क्रीम देणं आपण गरजेचं आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये जरी ज्या मुलांची दुपारच्या, अ, वेळेमध्ये शाळा असते त्यासुद्धा पालकांनी आपल्या मुलांसाठी सुद्धा ही स्क्रीम वापरणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या त्वचेवर याचे नुकसान होणे, कारण काळे डागसुद्धा उन्हाळ्यामुळे पडत असतात. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याचे नेमके फायदे काय काय आहेत हे देखील आपण समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या त्वचेवरील डाग कमी करतं, त्याचबरोबर त्वचेला हायड्रेट करतं आणि दुसरं म्हणजे कडक सूर्यकिरणांपासून आपल्या त्वचेचं संरक्षण करतं. त्याचबरोबर आपलं वय कितीही असलं तरीसुद्धा आपल्या त्वचेवर तेज ठेवण्याचं काम ही sunscreem करते. त्याचबरोबर हे कशापासून बनलेलं आहे हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर सूर्यफूल, त्याचबरोबर नारळाचे तेल, लवंडर तेल आणि त्याचबरोबर कॅमोमाईल ऑइल या एवढ्या चार प्रमुख घटकांपासून ह्या दोन्ही sunscreem बनलेल्या आहेत. तर प्रत्येकाला माझी तर विनंती राहील, प्रत्येकाला सांगणार राहील की उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने हे sunscreem वापरा, कारण आपल्या त्वचेचं रक्षण करणं, संरक्षण करणं हे आपल्याला फार महत्त्वाचं आहे. मागंसुद्धा आपण भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत. प्रत्येक जणाचं कॉल मेसेज येत आहेत की सर शंभर टक्के गॅरंटी आहे का, शंभर टक्के गॅरंटी आहे का? शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला येईल. आणि रिझल्ट जर नाही आला तर आमच्या शिव आयुर्वेदालयाची मनी बॅक गॅरंटी आहे, जर फरक नाही पडला तर. आणि किंमत देखील अगदी कमी रेंजमध्ये आपले सगळे प्रोडक्ट आहेत. ह्या दोन्ही क्रीम फक्त साडेतीनशे रुपयाची किंमत आहे. मार्केटमध्ये कुठलीही आपण केमिकल केमिकल ज्याच्यामध्ये जास्त भरलेलं असतं अशा sunscreem घेतो, त्याच्यामुळे त्वचेचं नुकसान जास्त प्रमाणात होतं. परंतु हे सगळं आयुर्वेदिक बनलेलं आहे, याच्यामध्ये कुठलंही केमिकल वापरलेलं नाही, त्याच्यामुळे बिंदास तुम्ही खरेदी करा. खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला अधिक माहिती देखील मिळेल. आणि असेच आरोग्यासंदर्भात चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या या शिव आयुर्वेदालय नावाच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा, कारण प्रत्येकाला उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेचं संरक्षण करणं हे फार महत्त्वाचं असतं. या व्हिडिओमध्ये उद्याच एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्या आणखी काही महत्त्वाचा टॉपिक या यूट्यूब चॅनलवर येणार आहे, म्हणून पुन्हा एकदा सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. खूप खूप धन्यवाद.